नाव सांगा.
मल्हारी दर्यप्पा गावडे.
गावाचं नाव?
वाघोली.
तालुका?
मोहोळ तालुका.
जिल्हा?
Solapur.
Mobile number?
Mobile number नाही हो माझ्याकडे.
Mobile number सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद.
हां.
पंच्याण्णव.
हां.
नव्वद.
हां.
झिरो दोन बावीस.
ठीक आहे. पैदाससाठी आहे काय? चालू झालं आहे का आता?
नाही, अजून चालू झालं नाही अजून. आता दोन वर्ष अजून व्हायचे त्याला. बावीस महिने झाले.
बावीस महिने झाले काय? कुठल्या बैलाची पैदास आहे?
ती येलगुंड्याच्या बैलाची पाहिजे, कंदलगावच्या.
विक्रीसाठी आणलाय का कसं?
विक्रीसाठी आणलाय.
काय सांगताय किंमत?
किंमत सांगते दोन लाख.
दोन लाख रुपये.